ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मांडवीचा ग्रामसेवक 5,000ची लाच स्वीकारताना पकडला. किनवट तालुक्यातील चिखली येथील खरेदी केलेले भूखंड ग्रामपंचायतच्या 8 अ रजिस्टरवर नोंद करण्यासाठी 5,000 रुपयांची लाच स्वीकारणारा ग्रामसेवक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तावडीत सापडला. किनवट तालुक्यातील चिखली येथील एका तक्रारदाराने शेत सर्वे नंबर 118/2 मधील खरेदी केलेले भूखंड ग्रामपंचायत चिखली येथील 8 अ रजिस्टरवर नोंद करण्यासाठी ग्रामसेवक प्रेमसिंग आडे, ग्रामपंचायत मांडवी अतिरिक्त पदभार यांना भेटले. ग्रामसेवकांनी तक्रारदाराकडे 5,000 रुपये लाचेची मागणी केली. ती रक्कम देण्याची तयारी नसल्यामुळे तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. या तक्रारीची दखल घेऊन एसीबीच्या पथकाने 23 एप्रिल रोजी ग्रामसेवक प्रेमसिंग आडे यास 5,000 रुपये लाचेची मागणी करून ती रक्कम गोकुंदा किनवट येथील स्वतःच्या राहत्या घरी स्वीकारताना रंगेहात पकडले. या पथकात एसीबीचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक अरविंद हिंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Suryakant Wadje, Rajesh Rathod, Vinaykumar Nukalwar, Syed Khadir, Syed Hakim Pasha, Maruti Sontakke यांचा समावेश होता. गर्जना न्यूज प्रतिनिधी मनोज पुसनाके, नांदेड.